नाव शुभांगी भाऊसाहेब नलवडे आहे. मी रोज राहणार खडकून येथून शाळा लोकसेवा विद्यालय आगळगाव येथे शिकायला येत आहे. आम्ही रोज सकाळी 9 वाजता येत आहोत. आम्ही शाळा सुटल्यावर जी 5:30ला येणारी ST आम्हाला रोज 6 वाजता येते. तरी आज पण आम्हाला खूप उशीर झालेला आहे. 6:30 वाजून गेलेले आहेत. घरी जायला आम्हाला 7 वाजतात. आता उद्यापासून जर ST आम्हाला टायमाला नाही आली तर आम्ही बस स्टँडवर येऊन गेटवर आंदोलन करणार आहोत.
माझे नाव श्रावणी संदीप नलवडे आहे. तर आम्ही सकाळी दररोज 9 वाजता 9च्या बसने सकाळी लोकसेवा विद्यालय आगळगाव या शाळेमध्ये येत आहोत. तर आम्हाला संध्याकाळी आमची शाळा 5 वाजता सुटते, तर 6:30 वाजेपर्यंत आम्ही घरी जात आहोत. पण दररोज आज आम्हाला उशीर झालेला आहे, 6:30 वाजून गेलेले आहेत. तर आमचे सर्व घरची जण सर्व घरची वाट पाहत आहेत. तर सर्वजण घरची वाट पाहतात, तरी पण ST लावलेली नाही. तर आमदार साहेबांनी तर STकडे जरा लक्ष द्यावे आणि खडकोनी ते बार्शीकडे लवकरात लवकर 5ची बस पाठवून द्यावी.